अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मंडळी, कृपासिंधू रहस्यगाथा या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, आजचा हा व्हिडिओ सामान्य नाही. आज मी तुम्हाला अशी माहिती देणार आहे जी कदाचित तुमच्या आयुष्यात पुन्हा अनेक वर्ष मिळणार नाही, कारण 11 वर्षानंतर असा एक दुर्मिळ योग आला आहे. MakarSankranti आणि एकादशी हे दोन्ही एकाच दिवशी आले आहेत. शास्त्रात स्पष्ट सांगितलं आहे की या दिवशी केलेले जप, तप, उपवास, दान, सेवा आणि पूजा हे सर्व हजार पटीने फळ देणारं ठरते. पण मंडळी, जिथे पुण्य हजार पटीने मिळतं तिथे चुकीची कृती केली तर दोषही लागतो. म्हणून आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आज तुम्हाला समजणार आहे उपवास कसा करावा, काय खावे, काय टाळावे, तिळाचे सेवन करावे का, कोणता नैवेद्य श्रेष्ठ आहे, कोणते पुण्यदायी दान करायचे, कोणत्या चुका टाळायच्या आणि शेवटी असा एक छोटासा उपाय जो तुमच्या घरात सकारात्मकता, शांतता आणि कृपा वाढवू शकतो. मंडळी, आपण रोज देवाचं नाव घेतो, पण काही दिवस असे असतात जेव्हा ईश्वर स्वतःकडे आपल्याला कृपेने पाहतो. हा दिवस तसाच आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता लक्षपूर्वक नक्की ऐका, कारण शेवटचा भाग सर्वात महत्त्वाचा आहे. मंडळी, 14 जानेवारी 2026 बुधवार हा दिवस केवळ सणाचा नसून एक अत्यंत दुर्मिळ असा योग आहे, जो 11 वर्षानंतर प्रथमच MakarSankranti आणि षटतील एकादशी हे दोन्ही पर्व एकाच दिवशी आले आहेत. शास्त्रानुसार जेव्हा दोन पुण्यतिथी एकत्र येतात तेव्हा त्या दिवशी केलेले जप, तप, उपवास, दान, पूजा, सेवा यांचे फळ हजार पटीने वाढते. म्हणूनच आजचा हा दिवस अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा आहे. षटतील एकादशी म्हणजे काय? षट म्हणजे 6, तिला म्हणजे तीळ, म्हणजेच या दिवशी 6 प्रकारे तिळाचे दान आणि उपयोग करणे अत्यंत पुण्यदायी मानले गेले आहे. त्याची सविस्तर माहिती मी पुढे सांगणारच आहे. उपवास कसा करावा? या दिवशी एकादशी असल्यामुळे उपवास श्रेष्ठ मानला जातो. शक्य असल्यास निर्जळ उपवास करावा, अन्यथा फलाहार, दूध, ताक, फळे घ्यावेत. तिळगुळ, तिळाचे लाडू, तिळाच्या वड्या हे सेवन करू शकतात, कारण संक्रांतीच्या काळामध्ये तीळ हे उपवासाला सुद्धा चालतात, त्यामुळे तुम्ही याचे सेवन करू शकतात. मंडळी, या दिवशी सत्यनारायण पूजा करू शकतो का? तर हो, नक्कीच करू शकता. श्री विष्णू, श्री विठ्ठल आणि श्री सत्यनारायण ही सर्व एकाच परमतत्वाची रूपे आहेत. ज्यांना पौर्णिमेला सत्यनारायण करता आला नसेल ते या दिवशी नक्की करू शकतात आणि त्याचे पुण्य पण निश्चितच लाभते. मंडळी, या दिवशी घरातील देवघरात श्री विष्णू, श्री विठ्ठल रुक्मिणी, बाळकृष्ण यांना अभिषेक घालावा पाणी किंवा पंचामृताने. त्यावर तुळशीपत्र अर्पण करावे. पण लक्षात ठेवा, एकादशीच्या दिवशी तुळशी तोडू नये, त्यामुळे आदल्या दिवशीच तुळशीपत्र तोडून ठेवावीत. शक्य असल्यास या दिवशी विठ्ठल मंदिर, विष्णू मंदिर येथे जाऊन दर्शन घ्यावे. नाही तर घरात विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा श्री वत्सधारी वक्षमुक्तमाला हा मंत्र एकमाळ जप करावा.
मंडळी, आता पाहूया 6 प्रकारे तिळाचे पुण्यकारी उपयोग. मंडळी, आंघोळीच्या पाण्यात तीळ घालून स्नान करावे. देवांना स्नान देताना सुद्धा पाण्यामध्ये तीळ घालावे. सूर्याला अर्घ देताना सुद्धा पाण्यात तीळ घालावेत. पितृतर्पणात काळ्या तिळांचा उपयोग अतिशय महत्त्वाचा मानला आहे. दिव्यात तांदूळ किंवा तीळ किंवा कापूर घालून दीप प्रज्वलन करावे. या दिवशी तिळगुळ वाटप हे देखील दानच आहे. मंडळी, या दिवशी गरजू लोकांना किंवा गरजू व्यक्तींना अन्नदान, वस्त्रदान, तीळदान, गुळदान हे करावे. हे दान श्रेष्ठ मानले जाते. पण लक्षात ठेवा, फाटलेल्या तुटलेल्या वस्तू कधीही देऊ नयेत. द्यायचं असेल तर दान हे नवीन घेऊन द्यावं. मंडळी, या दिवशी मद्यपान, मांसाहार, व्यसन, नकारात्मक बोलणे, कोणाचा द्वेष करणे, ईर्ष्या मनात बाळगणे अशा नकारात्मक गोष्टी करू नये. या दिवशी मन, वाणी आणि कर्म ह्या तिन्ही गोष्ट शुद्ध ठेवाव्यात. मंडळी, आज तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पूर्ण ऐकला, याचा अर्थ तुमचं मन श्रद्धेने, भक्तीने आणि सकारात्मकतेने भरलेलं आहे. MakarSankranti आणि षटतील एकादशीचा हा योग केवळ सण नाही, ही एक दैवी संधी आहे. या दिवशी मनापासून केलेली छोटीशी सेवा, एक माळ जप, एक गरजू व्यक्तीला दिलेलं अन्न, एक दिवा, एक प्रार्थना, हे सगळं तुमचं आयुष्य बदलू शकतं. मी तुम्हाला काही मोठं करायला सांगितलेलं नाही, फक्त एवढंच सांगितलं आहे की मन शुद्ध ठेवा, भावना शुद्ध ठेवा आणि जे करताय ते श्रद्धेनं करा, कारण देव भावना पाहतो, दिखावा नाही. आजचा हा व्हिडिओ तयार करताना मी खूप मनापासून मेहनत घेतली आहे, तुमच्यापर्यंत शुद्ध, चूकविरहित आणि उपयोगी माहिती पोहोचवावी म्हणून. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल, जर यामधील एखादी गोष्ट जरी तुम्हाला प्रत्यक्षात अंमलात आणता येणार असेल तर कृपया तुमचा एक लाईक माझ्यासाठी आशीर्वाद म्हणून द्या. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, जेणेकरून या व्हिडिओपर्यंत अजून भक्त पोहोचतील. आणि हो, अशीच शुद्ध, शास्त्राधारित, भक्तिपूर्ण माहिती दररोज मिळावी यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. श्री स्वामी समर्थ तुमच्या घरात सुख, शांती, समाधान आणि कृपा नांदो हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.